आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
रेडी. नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या या चॅनलवर. अ, आज मी आहे परभणी शहराच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. मित्रांनो, आज दिवाळीचा महत्त्वाचा दिन आहे, लक्ष्मीपूजन. आणि एकीकडे आपण लक्ष्मीपूजन करून संपूर्ण हा दिवाळीचा सण साजरा करत असतो, परंतु एकीकडे आपला शेतकरी बांधव आज अतिवृष्टी झाल्यामुळे हवालदिल झाला आणि त्यातल्या त्यात दरवर्षी आपल्या शेतामध्ये या दिवाळीचा उत्सव साजरा करण्यात महत्वाची भूमिका ज्या अ, वस्तूची असते ते म्हणजे झेंडूचे फुलं. आणि ते झेंडूचे फुलं पिकवत आपला शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने आपल्या कष्टाने तो पिकवून आपल्याला इथे देत असतो. परंतु आपण पाहत आलो की झेंडूच्या फुलांची पीक जरी दिलेले असेल तर आपण पाहता की आज या झेंडूच्या फुलांचा आज खच पडलेला आहे, अक्षरशः उकंडा झालेला आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना आपण म्हणतो की मदत झाली पाहिजे, त्यांची त्यांना सपोर्ट झाला पाहिजे, परंतु आपण तसं करताना बहुधा दिसत नाही. खूप कमी प्रमाणामध्ये आपले नागरिक हे झेंडूचे फुलं करतात, कारण की प्लॅस्टिकच्या फुलांची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आणि आपण त्याच्यावर भर देतो. तर ही कुठेतरी शोकांतिका आहे आपल्या शेत. आपण पाठीमागे बघा, इकडे इकडे काही शेतकरी बांधवांनी अक्षरशः फुलं टाकून दिलेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत फुलं. आपण पाहू शकता की फार मोठं नुकसान शेतकरी बांधवा झालं. पण आता शेतकरी कुणाला सांगेल, ही व्यथा कुणाला सांगेल? माझे सहकारी मित्र पत्रकार संदीपजी लहाने यांना ही गोष्ट निदर्शनात आली. आम्ही जात होतो तिथनं, तर संदीपजी लहाने म्हणाले की सर बघा तुम्ही, ही किती व्यथा आहे की ज्या शेतकरी बांधव आज अक्षरशः तुटून गेलाय. मागच्या अतिवृष्टी इतक्या मोठ्या प्रमाणात परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यात, महाराष्ट्रात झालेली आहे. तर ही बाब आपल्याला फार बघणं गरजेचं आहे. आपण समोरही पाहू शकतो की समोरच्या बाजूला देखील मोठ्या प्रमाणात, संदीपजी आपण दाखवा, मोठ्या प्रमाणामध्ये ही फुलं आज अक्षरशः रस्त्यावर, ज्या फुलांना देवघरात सजवतो आपण, ज्या फुलांना आज त्याची पूर्णपणे घराला सजावट केली जाते. तर जिथे मित्रांनो मला एक सांगा, जिथे आपण एक किलो फुल घेतो तिथे दोन किलो फुल घ्यायला काय हरकत आहे? कारण की आपली ही जी मदत आहे ती शेतकरी बांधवाला कुठेतरी शक्ती देण्याची, कुठेतरी उभं करण्याची आपली सर्वांची फार मोठा वाटा ह्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. परंतु आज हे जे चित्र आपण पाहतोय आणि विविध सामाजिक संघटना अनेक वेळेस आवाज उठवतात की आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा या प्रमाणामध्ये आपली मदत कशी झाली पाहिजे. आज जरी शेतकरी बांधव दिवाळी साजरी करत असताना अक्षरशः तुटून पडलेला आहे, बराच त्याच्या कोलमडून गेला, परंतु मोरडा जरी कणा तरी वाकणार नाही असा आपला शेतकरी बांधव संघर्ष करत असतो आणि त्याच्यामध्ये ही पीक घेतो. तर कुठेतरी त्यांना आपल्या सर्व समाज घटकाच्या वतीने असा जो दिवाळीचा उत्सव साजरा होतो त्याच्यामध्ये त्याच्याही जागी दोन किलोच्या जागी चार किलो फुलं घेतली पाहिजे आणि जेणेकरून त्याला ही मदत झाली पाहिजे, ही मनोभावी भूमिका आहे. निश्चितच आपली दिवाळी साजरी आपण करत असताना शेतकरी बांधवांचा सुद्धा या त्यालाही कुठं मदत व्हावी या दृष्टिकोनातून आजच्या विशेष करून माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र संदीपजी लहाने आणि मी ही गोष्ट आपल्या निदर्शनात आणून दिली. आणि आमची हीच विनंती आहे कळकळीची की शेतकरी बांधवांच्या आलेलं कुठलेही पीक जे असते किंवा रस्त्यावर भाजीपाला विकण्यापासून सर्व तो तळमळ करत असतो, तर आपण आपल्या येणाऱ्या या शेतकरी बांधवाकडून प्रत्येक गोष्ट विकत घ्यावी आणि त्यातल्या त्यात कुठल्याही प्लास्टिकच्या ज्याही वस्तू आहेत त्याला दूर करत अशा फुलांना आपण घेतलं पाहिजे आणि अशी नुकसान न होता कुठेतरी या गोष्टींकडे सर्वच समाज बांधवांनी सर्वच व्यक्तीने आज पाहणे काळाची गरज आहे, अशी मनोमने आमची इच्छा आहे. तरी आमच्या वतीने आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या या व्यथा मांडण्याच्या या निमित्ताने प्रयत्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप लहाने संघ, राहुल वहिवाळ.